हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता ना 12 वाजत आले ना, आता आमचं सगळं काम आवरलं आहे घरातलं. मला आहे ना आता ब्लाऊजला आहे ना बटन लावायचे, हुका लावायचे, तर कस्टमर येणार आहे ब्लाऊज घ्यायला, त्याच्यामुळं तर मम्मी आवरते बाहेरचं काम. तर मम्मीला पण ब्लाऊज शिवायचे. आता आहे ना मी पहिले बटणं लावून घेते ब्लाऊजला. मी इकडं आता चंद्रकोर करते तयार हेअरस्टाईलसाठी. हे पण भारी दिसन आहे ना त्याच्यामध्ये टिकल्या. किती मेहनत घेत असतील ना जे विकायला करीत असतील ते.
त्यांचं ऑलरेडी सगळं त्यांना तयार भेटतं कंपन्यांमध्ये.
पण मग
नाही, काही नाही, एवढी नाही राहत.
एक नंबर कशाची लाईन देऊ?
सवय राहते त्यांना.
एक नंबर कशाची लाईन देऊ?
कशाची छान वाटत.
हे म्हणे कशा चिटकू? हे म्हणे कशा चिटकू का अशी उभी?
कसे चिटकव ते तर ते नाही वाटत मला. हां, ते टिकल्या आणि मोठा मणी चिटकवता येईन तुला, कारण ते नाही चिटकवता यायचं. ते लय बारीक आहे ग.
टिकल्या चिटकू का या एक नंबर?
टिकल्या चिटकावं लागतील तुला, कारण ते मणी किती बारीक आहे, कसं काय धरशील? ऑनलाईन बोलवलं असं किती का भारी. नाही तिथं गेली का तुळशी बागेत किती का छान छान. ऊन पडलं बाई तिथे आज.
हम्म.
ते मला हा व्हाईट दोरा आहे त्याच्यात अजून.
कशामध्ये?
मग त्या पिशवीत व्हाईट दोरा आहे.
आपण कोणती पिशवी नेली होती अस्तर आणि ते आणायला? ही का?
नाही नाही,
ही.
ती नाही, मोठीच नेलती वाटतं.
ह्याच्यामध्ये कोणाचे आहे का?
हो काय?
हां, ते सोनवणे नाव आहे त्याच्या. कचरे ते आले इकडं ब्लाऊज कटिंग करायला.
सोनवणे कोण का दीदी?
कम्प्लीट एक तास होऊन गेला असं कचरे ताईला.
दोनच आहेत, कटिंग करून पळून जाईल.
नाही नाही, बसा मग.
ए दीदी.
हा, ते आपण शिवले पाहिजे तो आरी वर्कचा ब्लाऊज.
ते सोनवणे आत्ता नाही शिकलो अरे वा.
हां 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 त्यांचे
इकडं गंज पडलाय खाली.
हे कटिंग आहे बरं का, अजून पाहिजे लक्षात नव्हते.
केले ना त्या दोघींची कटिंग.
अजून आहे ना ते अर्जंट होते.
अजून नाही त्यांचे, ते अर्जंट दिले आपण, बाकी तसेच ठेवले.
हां.
हां, हे कापायचे पॅटर्न आहे आपला, फक्त कटिंग अस्तर बी त्याच्यात. आणि
अजून
आणि मला ती सापडणच ना कचरे ते.
भारती पवार.
हां, ये बाई. हां, सापडली.
कोण आहे?
अस्तर.
कोणी कचरत.
कोणी धुतल्यावर जाईल. हां, मग कॉटन आहे ना ते.
हां, असं ठेवा.
कॉटन आहे, धुतल्यावर मऊ होतं ना.
जॉईंट येईन थोडं थोडं.
उंच्या पाहिल्या कशा घेतल्या ब्लाऊजांच्या?
आपण वाटलंच तर बाई सगळ्यात शेवट ठेवू ना.
त्याच्यामुळे ना उंची वाढवली का थोडासा कपडा हे होतं, कमी येतो बरं का.
काळू हाय काळू.
म्हणजे ब्लाऊज लगे काटकसर करावं लागत हा.
तुम्ही व्हिडिओ बघितला का? काळूने भाजी खाल्ली
कसली?
हरभऱ्याची. बरोबर बसन कचरे ताई, आपण आयडिया करू.
चक्क काळूनी हरभऱ्याची भाजी खाली कचरे ताई.
इकडे ना आता मम्मीचे चालू होते कस्टमर, ब्लाऊज शिवायचं पण चालू राहतं, कस्टमर पण चालू राहतं. मम्मीला ना दोन्हीकडे पण लक्ष द्यावं लागतं. आपल्याला तो तांब्या शोधायचा आहे बरं का.
हा, आता तो जेवण झालं का ये कोठीच कोठीत
आम्हाला अजून श्रावण सोमवारचं शूट करायचं आहे.
दीदी बहुतेक तो. हा, या वरच्या खोक्यात थांब या.
मला भूक लागली, त्याच्यामुळे मी बटाट्याची चटणी करते आता. तवा ठेवून द्यायला पाहिजे होता मी
कोणता
त्याच्यावर.
तव्यावर नको करू, त्या लोखंडी तव्यावर कर ना बाई.
लय डाग.
अगं नाही लागत, लय छान होत त्याच्यावर. हा तवा तापायलाच एक तास लागन तुला. आपण शेगडी पाहून आलो असतो ना.
पाय पाय.
नाही ग, भाऊ आल्यावर मग दादू म्हणे संप.
चोर पाय.
चोर पाय, चोर चोर मांजर आहे बरं की आमची इथली ना, इतकी किती गपचूप आली, कळलं सुद्धा नाही.
आली कळलं का? आली कळालं का ती आली म्हणून?
दीदीने पाहिलं म्हणून कळालं. तिला ना दोन छोटे छोटे पिल्लं आहे, त्याच्यामुळे तिला भूक लागत असन आहे ना माऊ.
माऊ वय तोय बाळ घेऊन ये.
तुझे बाळ घेऊन ये इकडं जाय.
एवढं बटन वाचून ना भैया.
बस झालं. आपण दोघे जेवण करू आता. मी तेवढे ब्लाऊज.
अजून एक कापू का?
नाही नाही, मला नाही खायचं, मी चटणी खाणार आहे मस्त. मी नको, पापड नाही खायची मला, मी ती चटणी खाईन आता.
पापड पण आहे तसेच ते.
खुरसणीची चटणी केली.
हो. तेला मुंग्या लागत आहे.
तेल काढावं लागेल बरं किटलीतलं. प्लेट पाय ओढून ओढून खायचं काम चालू आहे. दीदी लय तेल नको टाकू बरं का बाबड्या, बरं नाही वाटत मग तवाच लगेच त्रास होतो तेलकटाने. नागोबाला माळ करावं लागेल आज.
चवीला मस्त लागणार आहे.
नको टाकू, खूप तिखट आहे तो.
थोडंसंच तापला पाहिजे तवा.
किती मीटर वायर लागन ग त्या बोर्डापासून दीदी खाली? 2 मीटर घेऊ आपण, 2 मीटर म्हणजे मोकळी बसन 2 मीटर.
इकडे ना मम्मी आता कोथिंबिरीच्या वड्या बनवणार आहे मस्त. मला नाही आवडत पण लई जास्त. काय करायचं मग मम्मी, मसाले भात करायचा का भाजी करायची?
मसाले भातच करू आता.
हा, लय दिवसाचा केला पण नाही. हे थोडंच कर.
किती पाय बरं, किती मोकळे होती. चार पाच होते. तव्यावर लावू का ग?
हा, लाव पटकन होईन म्हणजे.
पहिल्यांदाच करतोय, झाले पाहिजे बघ सक्सेस.
नको करू.
नाही तर मग काय वाफून. वाफूनच घ्यायचे का? किती पातेलं वरून?
हा, आज स्वयंपाक मम्मी बनवतीये. आज मला सुट्टी स्वयंपाकाला. मसाले भात. हिरवी मिरची दळली का गं?
थोडीशी फिक्की फिक्की ती ती ना मी मस्त आता उद्या उभ्या चिरून तळी.
आपला शूट पाहून आपल्याला किती ऑफर आले शूटच्या का गं?
हा ना.
शूटच आपलं एवढं जबर झालेलं आहे, त्याच्यामुळं मला सगळे विचारतंय शूटचं.
पावसात, एवढ्या पावसात शूट केलाय आपण, माहिती आहे का शिवाय.
मग रील्स सगळ्या आपल्या इंस्टाग्रामला आहे. किती भारी भारी रील्स.
खूप मेहनत राहते एका शूट मागं. किती दिवस तयारी करतो आपण आधी.
आता परत एक करायचं आहे ना फोटोग्राफरला शूट, तर त्याची तयारी चालू आहे आता आमची ती. मला माझं सामान, ज्वेलरी ते सगळं व्यवस्थित काढून ठेवावं लागेल.
त्याच्यावर कशी ज्वेलरी लागन गड्या?
साऊथचीच म्हणजे हेच लागेल.
साऊथचीच लागन का?
आपण ती याला घातली होती तीच घालू, मला असं वाटतं. ती याला मॉडेलला घातली होती पाहिजे ना आपण.
हा, ती तर खूप खूप सुंदर.
सेरेडीला. हा, तीच घालू, एकच घालू पण दोन दोन.
छान आहे. पण ते हे आहे का बाबड्या, व्हाईट साडी आहे ना.
हा, मग त्याच्यावरती उलट ग्रीन कलर उठून दिसल ना. गोल्डन आणि ग्रीनच आहे ते. तीच घालू आपण. ब्लाऊज शिवायला, ब्लाऊज पण मस्त शिवू आपण.
आपल्याला जायचं होतं ते सेगडी बघायला, ते राहिलं.
नको आता.
आता नको.
खर्च होतो ग लई. नको आता, या महिन्यात लई खर्च झाला.
पण त्या जर संपून गेल्या तर?
जाऊ दे, गेला तर घ्यायचीच नाही मग हे आपल्याला आता. आहे का आपल्याला मग? मी विचार केला घ्यायचीच नाही, ते खर्च होतो मग काही पण हो.
हा. इकडे ना मम्मी बाहेर आहे, दाद्या घाबरू राहिला. घाबराल का दाद्या तू शिव्या.
हे मम्मी घाबरली. घाबरली. घाबरली.
खरंच खरंच
गबास घाबरली तू.
अंधारामुळे ते दिसलंच नाही खिडकीतून.
ती गेलं होतं ना, काय होतं?
आम्हाला आता जेवण करायचंय. कुकर.
घाबरली मम्मी.
मम्मीने याच्यात डाळीचं पीठ टाकलं की नाही काय माहिती. मम्मी, तू या वड्यांमध्ये डाळीचं पीठ टाकलं का ग? टाकायचं ना थोडंसं.
अरे बाबा, ते पाणी नको बाबा.
मम्मी घाबर.
मम्मी डायरेक्ट कशी खाली
अगं मी त्याच्या आवाजाला घाबरली केवढ्या ना घाबरला तो.
मग खाली काय वाकली होती? मग खाली का बरं वाकली तू?
खिडकीतून पण दिसलंच नाही कॅमेरा अंधारामुळे.
मला काय दगड बिगड फेकला काय?
बरोबर बरोबर.
काळ्या होता माग. मस्त कुठं राहता का?
मी पात्री आता आता डायरेक्ट उचकलीच वाकून टाकली. मम्मी, तुला देऊ का काय ताटात?
इकडे.
हाय.
हा गेलं मग पापड झाला तर मग अंदाज हाणायला गेले. घ्या पापड.
दे दादाला. आता आहे ना 9:15 वाजले आणि कस्टमर येते, क्लीनअप वॅक्स करायचे त्यांना. आता जेवण झालंय आमचं. तर आता आहे ना मी वॅक्स पकडत ठेवून देते, तोपर्यंत आहे ना ते येईपर्यंत वॅक्स पण पकडन. नवीन वॅक्सचा डब्बा आहे ना फोडावा लागणार आहे आता. साधंच करायचं आहे त्यांना, क्रीम वॅक्स नाही करायचं. कशाने फोडू ग? हां, पकडणीच घेते. दादा रे,
आंबे का रे टाकू राहिली?
स्वतःचं काम करून घेतो कम्प्लीट.
दे मी उघडून देईल.
हा धर ना मग, पण व्हिडिओ नाही, कॅमेरा नाही धरणार.
उघडलं ठीक आहे.
मध मध हनी.
आम्ही हात लावला नुसतं लगेच उघडलं.
नाही नाही, मी उघडलं होतं ते, त्याने हात पण नाही लावेल.
मी नुसतं असं जवळ गेलो ना हात लगेच उघडलं.
प्रूफ आहे माझ्याकडं, प्रूफ आहे माझ्याकडं, त्याने हात पण नाही लावलेला.
पाय.
काही काही डायरेक्ट वॅक्स आहे ना, वॅक्स हीटरमध्ये पण असं चमच्याने आणि त्यांनी काढून स्पॅच्युल्याने ओतत्या, पण आम्ही तसं नाही करीत. डायरेक्ट हा डब्बा आहे ना वॅक्सचा, डायरेक्ट वॅक्स हीटरमध्ये ठेवतो. म्हणजे त्यांनी चटके पण नाही बसत आणि पाहिजे तसंच वितळतं ते. तसं ते याच्यातून जर काढून घेतलं ना तर लई जास्त ते वितळून जातं वॅक्स आणि त्यांनी ना चटके पण जास्त बसत्या हनीच्या वॅक्सनी. आणि क्रीम वॅक्स छान आहे, त्यांनी डेड स्किन वगैरे निघते. तर आता येत आहे कस्टमर.
पाहिलं म्हणून मी मम्मीला म्हणले जाऊ का गं, त्या करतील म्हटलं.
त्याच्या आधी त्याच्या आधी सुद्धा आम्ही हायड्रा फेशियल करते. 24 तास सेवा आहे आपली.
दादा तेच म्हणत होता ना फोनवर.
24 तास सेवा आहे तरी पण.
त्याच्यामुळेच आपलं पार्लर प्रसिद्ध आहे ना. आपण नाही म्हणत नाही कोणाला. जेवत होती नेटकीच जेवायला बसले होते मी.
आमचे जेवण झाले मग.
इकडे ना आता मम्मी ना क्लीनअप करते, तर मम्मीने क्लीनअप केलं, वॅक्स पण आहे ना दोघींनी मिळून केलं. काही एक हाताचं मी केलं होतं, नंतर मम्मी कामावरून आली होती मग. आणि पार्लर घरी आहे, त्याच्यामुळे ना कस्टमर कधी पण येतात. म्हणजे ज्यांना वेळ नसतो ते संध्याकाळी येतात काही अर्जंटमध्ये. त्याच्यानंतर आहे ना कस्टमर झाले होते आणि वॅक्स आहे ना पगळलेलं होतं, मग मी मम्मीचं पण करून दिलं.